Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा 20 Kitchen tips पाहणार आहोत. छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी 4-5 वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले मऊ होतात. टीप क्रमांक 2, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, ताक आंबट होत नाही. टीप क्रमांक 3, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. टीप क्रमांक 4, गुलाबजाम हमखास चांगले होण्याकरता खवा मळताना त्यात अर्धी वाटी पनीर मिसळावे. पनीरमुळे पाक आतपर्यंत शिरतो आणि गुलाबजाम हलके होतात. टीप क्रमांक 5, आंब्याचा रस, श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थात खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. टीप क्रमांक 6, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. टीप क्रमांक 7, कांदे साठवण्यासाठी कोरडी आणि अंधारी जागा योग्य ठरते. भिंतीवरील कपाटात कांदे साठवणे सर्वात उत्तम. कांदे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत. टीप क्रमांक 8, ताकाची कढी केल्यावर कधीकधी फाटल्यासारखे वाटते, तेव्हा 15 ते 20 शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा. टीप क्रमांक 9, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. टीप क्रमांक 10, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात.
टीप क्रमांक 11, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. टीप क्रमांक 12, पालकच्या भाजीत पुदिन्याची पाने घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. टीप क्रमांक 13, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2 ते 3 पाने टाकावीत. टीप क्रमांक 14, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे. यामुळे पावभाजीला छान रंग येतो. टीप क्रमांक 15, फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची इत्यादी भाज्या शिजवताना आधी हळद, मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या. यामुळे रंग हिरवागार राहतो. टीप क्रमांक 16, पावभाजी करताना पाव एकसारखे कापले जावे यासाठी एका भांड्यात गरम पाणी ठेवावे आणि त्यात बुडवून गरम झालेल्या सुरीने पाव कापावा. यामुळे पाव चांगले कापले जातात. टीप क्रमांक 17, आमटी किंवा भाजीतील तेल कमी करण्यासाठी भाजी किंवा आमटी जास्त तेलकट झाली तर त्यात ब्रेडचा तुकडा टाका. तो तेल शोषून घेईल आणि मग तो काढून टाका. टीप क्रमांक 18, पीठ लवकर खराब होऊ नये यासाठी गव्हाच्या पिठात थोडी हळद मिसळा. त्यामुळे त्यात किडे लागत नाहीत. टीप क्रमांक 19, तूप चांगले राहण्यासाठी तुपात 2 ते 3 मेथीदाणे टाका. त्यामुळे तूप जास्त काळ चांगले राहते. टीप क्रमांक 20, दररोज एकसारखी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर त्यात 5 ते 6 पालकाची पाने बारीक चिरून घाला. आमटीला वेगळी चव येईल. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजच्या टिप्स कशा वाटल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.